नमस्कार, Shree Sai Kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती पाणीपुरी. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. वाटाणे आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेऊया. याला 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवून देऊया. याला 6 ते 7 तास झालेले आहेत. आपले वाटाणे छान भिजलेले आहेत. इथे आपण 4 बटाटे घेतलेले आहेत. वाटाणे आणि बटाट्याचे काप करून कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. याला आपण नीट मिक्स करून घेऊया. आता आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहोत. रगडा शिजेपर्यंत आपण तिखट पाणी बनवून घेऊया. तिखट पाणी बनवण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहे, 1 वाटी कोथिंबीर, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. याला आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आपण याला एका टोपामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा पाणीपुरी मसाला, 1 चमचा जिरे पावडर टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे नीट मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तिखट पाणी किती छान झालेलं आहे. आता आपण गोड पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी चिंच स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवली होती. आता हे मिश्रण आपण गाळून घेऊया.
हे आपण पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेऊया. याला आपण छान मिक्स करून घेऊया. याला आपण 10 ते 15 मिनटं शिजून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण याला नीट मिक्स करून घेऊया. आता आपण चेक करून पाहूया रगडा शिजलेला आहे का. तुम्ही बघू शकता आपला रगडा छान शिजलेला आहे. आता आपण याला स्मॅश करून घेऊया. आपण यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपलं सगळं पाणीपुरीचं साहित्य तयार आहे. आता आपण पाणीपुरी सर्व करून घेऊया. मला ही पाणीपुरी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण ही पाणीपुरी नक्की करून पहा. तुम्ही बघू शकता पाणीपुरी किती सुंदर दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.